सर्व सामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान दादा कार्यकर्त्यांच्या सगळ्या समस्या सोडवण्याचा देखील प्रयत्न करत आजची या ठिकाणची बैठक किती महत्वाची असणार आहे कारण एफआय होऊन सगळे नेते आता या ठिकाणी येत अनेक लोक आहेत जे दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत नेहमीप्रमाणे दादा सर्वसामान्य ने लोकांना भेटण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत या ठिकाणाहून संघटनात्मक किंवा भविष्यातल्या निवडणुका नियोजन यासाठी आज या ठिकाणी बैठका होत आहेत त्यासाठी बरेचसे नेते ज्या लोकसभामध्ये आम्ही लढणार आहोत त्या ठिकाणची रणनीती ठरवण्यासाठी आजची ही दादांच्या गाठीभिटी चालू आहे आज किंवा उद्यापर्यंत आमच्या जागा फायनल होतील वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून हे आपल्याला त्या ठिकाणी समजलं जाईल परंतु ज्या कुठल्या जागा आम्हाला भेटतायत त्या जागेवरती आमचा स्ट्राईक रेट हा शंभरता ठेवायचा हा निर्धार घेऊन आज आम्ही या ठिकाणची पुढची जे प्रचाराची रणनीती आहे ते ठरवण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत तुम्ही जास्त जागांची मागणी केली होती पण महा युतीमध्ये तुम्हाला चारच जागा मिळतील अशा पण ज्या बातम्या येत आहेत यावर नेमकी तुमची प्रतिक्रिया काय चार जागाच्या संख्येचे जनक हे रोहित पवार आहेत माध्यमामध्ये माद अशा पद्धतीचं पिल्लू सोडून एक चर्चेत राहण्याचा प्रयत्न रोहित पवारांकडनं केला गेलेला आहे परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सन्मानजनक जागा हे महायुतीमध्ये भेटतील आणि त्या भेटतीलच नाही तर त्या निवडून आणण्यासाठी महायुती पूर्णपणे ताकदेनं उतरेल आमचा स्ट्राईक रेट हा शंभरचा राहील बारामती लोकसभेचा जो विषय आहे शिवतारे यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यांना युती धर्म पाळायचा असं सुद्धा मुख्यमंत्री म्हणतात पण ते कुठे ऐकत नाही ते म्हणत आहेत की दोन दिवसांनी माझा निर्णय कळेल आजची जी घडामोड आहे त्यानुसार कार्यकर्त्यांच्या बऱ्याचशा टीम आहेत ज्या त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि दोन दिवसांनी विजय बापू पुन्हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची चर्चा करण्याची माहिती आहे आणि काल देखील त्यांनी जी विधानं केलेली आहेत अजित पवारांबद्दल याबद्दल काय बोलू इच्छित कारण ज्या पद्धतीने भाषण विजय शिवतारे हे महायुतीमधले घटक मित्र पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांनी जी काही भूमिका मांडली मला वाटतंय त्याच्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांनी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे कुणाला निवडणूक लढायची असेल तर आपल्यामध्ये आपण लोकशाही आहे बंधनं नाहीत कुणीही निवडणूक लढू शकतो विजय शिवतार यांना मी एवढं सांगू इच्छितो की मागच्या वेळी आम्ही सांगून तुमचा पराभव केला होता यावेळी तुमचं सांगून डिपॉझिट जप्त करू आजी दादा बदलते तुमची भाषा चालू आहे ती भाषा खपवून घेतली जाणार नाही आम्ही इथं नाही तर पुरंदरमध्ये येऊन सुद्धा तुम्हाला समजावून सांगू शकतो हे त्यांनी लक्षात ठेवावं दादांमुळे माझी किडनी गेली हार्ट गे गेला असं ते म्हणाले असं दादांमुळे हे गेलं दादांमुळे ते गेलं कारण मला वाटतं त्यांना डॉक्टरची नितांत गरज आहे त्यांच्या किडनीवर नाही तर डोक्यावर परिणाम झाला की काय असं आम्हाला वाटायला लागलंय कारण एखादी गोष्ट करत असताना त्याला जबाबदार हे दुसऱ्याला पकडणं कितपत योग्य आहे एखाद्या समाजाच्या प्रश्नासाठी तुम्ही बसला असाल त्याची किंमत मोदय तयारी ठेवली असेल तर दुसऱ्याला दोष देऊन चालत नाही याचा अर्थ तुम्हाला त्या समाजाप्रती काही प्रेम नव्हतं आज विजय शिवतारे बोलत बोलतायत मला वाटतंय ते द्वेषापुठी बोलतायत आम्हालाही पाहायचं आहे विजय शिवतारेंचा आवाका काय आहे जी काल चंद्रकांत पाटील यांनी बारामतीमध्ये शरद पवार यांच्यावरती टोकाची भूमिका केली मांडली होती की आम्हाला शरद पवार यांचा बदला घ्यायचा होता अशी एक भूमिका त्यांनी मांडली होती यावरती कुठेतरी अजित पवार गटाचे कार्यकर्ते नाराज झालेले आहेत त्यांनी असं मत मांडलं आहे की शरद पवारांवरती एवढी टोकाची भूमिका चंद्रकांत पाटील यांनी घ्यायला नवी होती त्यांनी काय भूमिका घेतली ते मी ऐकलेली नाही परंतु आमची भूमिका हेच आहे आम्हाला गड्या चिन्हावरचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे ही आमची भूमिका आहे चंद्रकांत दादा काय बोलले ते मी पाहिलेलं नाही बोल आपण या महाराष्ट्रात राहतो महाराष्ट्राचं राजकारण एक सुसंस्कृत राजकारण आहे कुठल्याही विरोधकावरती टीका करताना आपण एक पातळी ठेवून टीका करतो मला वाटते ती वक्तव्य ऐकल्याच्या नंतर मी त्याच्यावरती प्रतिक्रिया देईन ते वक्तव्य मी ऐकलेलं नसल्यामुळे त्याच्यावर मी प्रतिक्रिया देऊ शकणार मनसे काल राज ठाकरे दिल्लीत पोहोचले आज त्यांची बैठक आहे आज महायुतीच्या नेत्यांची सुद्धा बैठक आहे अजितदादा देखील दिल्लीला जाणार आहेत का अजून त्या बाबतीत ठरलेलं नाहीये परंतु ते वरिष्ठ पातळीवरती ठरेल आणि लवकरच आपल्याला जे उत्सुकता आहे ते शेड शेअरिंग बद्दल सुद्धा घोषणा होईल मनसे सोबत येते सुप्रियाता म्हणतात की मनसे जर यांनी जाऊ नये असं त्यांनी राज केलं कुणी रोहित पवार स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये जायला उत्सुक होते रोहित पवारांनी आमदाराचं शिष्टमंडळ घेऊन पवार साहेबापुढे प्रस्ताव ठेवला होता की मतदारसंघाच्या विकासासाठी आपण भारतीय जनता पार्टी सोबत गेलं पाहिजे कुणीतरी महायुतीमध्ये नवीन येत आहे म्हणून पोटसूळ उठल्यामुळे कदाचित रोहित पवारांचंही वक्तव्य असेल महायुतीमध्ये किंवा महा इंडिया आघाडीमध्ये किती राहत आहेत त्यांनी ते पाहावं महायुतीमध्ये किती आहेत ते त्यांनी पाहावं आणि मग त्याच्यावरती बोलावं रोहित पवारांनी हा प्रस्ताव नेमका ने कधी मांडला होता सुरवातीच्या काळामध्ये रोहित पवारांनी स्वतः यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे आमदाराचं शिष्टमंडळ घेऊन जाऊन पवार साहेबांच्या समोर प्रस्ताव मांडला होता की मतदारसंघाच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीसोबत गेलं पाहिजे असा प्रस्ताव त्यांनी मांडला होता नाही बरेच लोक जोडतायत मला निश्चित त्याच्याबद्दल माहिती नाही बरेच लोक आज अजितदादांसोबत जोडायचं काम चालू आहे ते लोक अजितदादाच्या विचारावर अजितदादांनी घेतलेल्या निर्णयावरती आज जोडत आहेत ते आपल्याला नक्कीच थोड्या वेळानं दिसतील थँक्यू प्रिया ताईंनी म्हटलंय की मनसे जर महाविकास आघाडी सोबत आली तर त्यांचं स्वागत केलं जाईल मान सन्मान मिळेल खर तर ह्याच सुप्रियाताई आहेत ज्या काही दिवसापूर्वी सुपारी घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना काम करते असं म्हणत होत्या मग आज सुप्रियाताईने जी मनसेला ऑफर दिली आहे ती सुपारी देऊन केली आहे की त्यांची ताकद बघून केली आहे हेही त्यांनी सांगावं कारण आज राज ठाकरे हे महायुतीच्या नेत्यांना भेटत आहेत भविष्यात ते त्यांचा निर्णय जाहीर करतील पण एखाद्याबद्दल वक्तव्य करत असताना आपण याच्यापूर्वी त्याच्याबद्दल काय बोललं हे सुद्धा त्यांनी लक्षात ठेवावं